संत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित Manchar, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या पतसंस्थेने आम्हाला कर्जाचा पुरवठा न करता आमच्या रकमेच्या केलेल्या अफरातफरीबाबत संस्थेने आमच्या साधन संपत्तीला लिलाव करत आमच्या उदरनिर्वाहाचे साधन हिरावून घेतलंय. महाराष्ट्र सरकारने याबाबत कारवाई न करता तत्कालीन सहकार आयुक्त सौरभ राव, जिल्हा उपनिबंधक प्रकाश जगताप, घोडेगाव व Manchar पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, आर्थिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण, महसूल खाते यांनी संस्थेला पाठीशी घालून आमचे उदरनिर्वाहाचे साधन हिरावून घेतलंय. जोपर्यंत ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे संपूर्ण दप्तर सॉफ्टवेअर सिस्टीमचे आमच्यासमोर पारदर्शक चौकशी होत नाही व आमची जमीन आम्हाला परत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. तरी आम्हाला न्याय न मिळाल्यास प्राणत्यागाची परवानगी मिळावी अशी मागणी कर्जदार शेतकरी यांच्याकडून होत असून राज्याचे सहकार मंत्री यांच्या कार्यालयाच्या समोर बसून गेले 5 दिवसापासून होत आहे. या उपोषणकर्त्यांना या दरम्यान देवदत्त निकम आणि प्रभाकर बांगर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष यांनी भेटी दिलेल्या आहेत. तरी आपला आवाज यांनी संत ज्ञानेश्वर पतसंस्था चेअरमन, संचालक व प्रशासन यांच्याशी सविस्तर चर्चा करत सर्व माहिती जाणून घेतली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी.
कागदपत्रांसमोर आमच्या समोर आम्ही पण बसतो, आमची कागदपत्र घेऊन आणि संस्थेची कागदपत्र घेऊन एक एक रुपयाचा हिशोब जर नाही मी स्वतः येऊन दिला ना या गोष्टीचा, तर सर्व बघा याच्यामध्ये ना या लोकांना खरोखर न्याय मिळेल. याच्यामध्ये या एक एक ट्रान्झॅक्शन एक 5 कोटीचा 1 रुपयाचा हिशोब मी देते यांचा. फक्त संस्थेला बसवा समोर, त्यांचा ऑडिटर बसवा, त्यांचा CA बसवा, सहकार खात्याचे नॉन करप्ट अधिकारी बसवा, याच्यामध्ये जे एक्सपर्ट असतील त्यांना बसवा, कायदा कानूनवाले बसवा. याच्यात जर एक जरी जर चूक घडली आमच्याकडनं किंवा आमच्या बाजूने एक जर हे नाही हानी झालं तर आम्ही दोषी आहेत. पण जर आमचा एका एका रुपयाचा जर आम्ही हिशोब परफेक्ट दिला आणि 1 रुपया जर आमच्या माणसांनी घेतला असेल, 3 सोडला तरी, तर आम्ही हे कर्ज भरायला तयार आहे. उभं चॅलेंज मी आज इथं तुमच्या समोर देते. एक एक रुपयाचा 350 बोगस काम देणू ठेवतात आणि कर्ज याचा संस्थेला त्यांना माहितीये, मला सगळं माहितीये. चेअरमनला आणा समोर, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणा समोर आणि माझ्या समोर बसवा. मी दाखवते सगळे ट्रान्झॅक्शन कुठे आहेत आणि काय नाही. माझ्या अकाउंटवर फिरवलेत, मी जॉबला नसताना 1.5 कोटी फिरलेत माझ्या संस्थेच्या अंतर्गत अकाउंटला, माझ्या सह्या नसताना. मी 2019 साली नोव्हेंबर मध्ये जॉब सोडलाय सर. त्याच्यानंतर माझ्या अकाउंटवर 1.5 कोटी फिरवले त्यांनी. याच्यामध्ये माझे वडील आणि एक मामा सोडले तर एकही माझा नातेवाईक नाहीये. ऑडिट रिपोर्ट मध्ये सगळ्या सहकार खात्यात बोंबलून सांगतात काय माझे नातेवाईक आहेत. आणि वडील जरी असले ना, लग्न झालेल्या मुलीच्या व्यवहारांमध्ये वडिलांचा काही संबंध नसतो, त्या मामांचा संबंध नसतो. माझं लग्न झालं, मी विवाहित होते.
माझ्या वडिलांना नात्याचा किंवा कोणत्या याचा संबंध घेऊन तुम्ही पैसे फिरवायचा हा तुम्हाला अधिकार नव्हता दिला. आज उद्ध्वस्त केलं कुटुंबाचं कुटुंब. आणि ही जी जनता बसली आहे ना, ही पागल नाहीये सर, आज उद्ध्वस्त झालंय म्हणून बसले. शेतकऱ्यांना कामं किती असतात तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही शेतकरी प्रदेशात राहताय. एवढी कामधंदे सोडून 3 वर्ष लढतोय आम्ही या गोष्टींमध्ये.
हे सगळेजण कर्ज मागाय बँकेत गेलते का?
जर गरज होती म्हणून गेले होते.
गेले होते ना?
हो, मला सांगा, जर बघा या व्यक्तीला त्यांच्या शेतीचं सपाटीकरण पाईपलाईन करायची होती, त्यांना लागत होतं म्हणून गेले.
मग त्याच्यानंतर?
ठीक आहे, त्यांना सांगितलं गहाणखत करून घ्या, तुम्ही गहाणखत करून घेतलं, गहाणखत करून घेतलं. गहाणखत केल्यानंतर यांना बोलवलंच नाही, त्यांना फक्त सांगितलं तुम्ही गहाणखत करा आणि तुमचे एक 5-5-6 चेक द्या. काहींकडनं 10 चेक घेतलेत, काहींकडनं 5, 6, 7 असे चेक घेतलेत. बरं, सहकार खात्यामध्ये जेव्हा आम्ही तक्रारी केल्या त्यावेळेस चेकचा उल्लेख केला सर, पण जिथं 10 चेक घेतले ना तिथं म्हटले नाही का आम्ही 10 चेक घेतलेत, तिथं 5च चेक रेकॉर्डला दाखवतायत. हे नाही दाखवते का यांचे 2 चेक आम्ही पैसे फिरवायला वापरलेत. सर, हा पूर्ण मनी लॉन्ड्रिंगचा विषय. पैसा हा फिरून फिरून परत संस्थेला आलेला आहे. हा जो 5 कोटी रक्कम आहे ना, ही माझ्या माध्यमातून किंवा यांच्या अकाउंटवरून यांच्या अकाउंटला, यांच्या अकाउंटवर यांच्या अकाउंट, लास्ट एंड संस्था. जे काय असतं, संस्थेला कॅश मर्यादेचं उल्लंघन करायचं मर्यादा असते सर. तुम्हाला माहिती आहे आपल्याला 2 लाखाच्या वर कॅश काढता येत नाही. जर हा फ्रॉड मिटवायचा होता त्यांना, तर त्यांना ह्या करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे त्यांनी हे ट्रान्झॅक्शन अशा पद्धतीत फिरवले आणि ते फ्रॉड मिटवून घेतले. आता हे यांच्या बोकांडी चढेल किंवा यांच्या बोकांडी येईल म्हणून यांनी ह्या गोरगरीब शेतकऱ्यांवर फिरवलं. आणि मी तयार आहे, माझ्या अकाउंटला फिरवायला सर मी आजही तयार आहे, मी स्वतः गुन्हा घ्यायला तयार आहे. मी पोलीस स्टेशनला मागे वळसे पाटलांना पण सांगितलं सर मी चौकशीला उभी तयार आहे, माझे पोलीस स्टेशनला अर्ज आहेत, मी स्वतः चौकशीला, मी गुन्हा स्वतःवर घ्यायला तयार आहे, पण तुम्ही चौकशी पारदर्शक करा. एवढं जर ठाम जर एखादा माणूस सांगते तरी चौकशा होत नाहीत. सहकार खात्याला बोंबलून झालंय, पोलीस स्टेशनला बोंबलून झालंय, सगळीकडे झालंय बोंबलून, कोणाला काहीच पडलेलं नाहीये. आज खरेदीखत झालंय, त्या बिचाऱ्याचा बाप मेलाय, त्या दुसऱ्याचं ते पण मानसिक टेन्शन मध्ये येऊन ट्रॅक्टर खाली गेला तो माणूस. 65 लाखाचा बोज आहे, 25 लाख रुपये कर्ज. त्यावेळेस तर मी होते पेठ शाखेमध्ये, मी मॅनेजर होते, तिथं शाखा व्यवस्थापक होते. 25 लाख रुपये कर्ज त्या व्यक्तीला न माहित होता 27/10 त्याचं कर्ज 25 लाख रुपये वितरित केलं विदाऊट गहाणखत.
त्या शाखेमध्ये मला कॅश रकमा काढायला सांगितल्या. त्या कॅश रकमा फ्रॉड लोन मध्ये भरायला सांगितल्या. त्या फ्रॉड लोन सगळे कॅशमध्ये भरून टाकले. ह्या रोहिदास पडवळ कधीही तोपर्यंत संस्थेत आला नाही किंवा त्याला माहीत पण नाही. प्लस आता गोची यांची अशी झाली, हे प्रकरण मारलंय. बरं, ऑनलाईन संस्था असल्यामुळं, डिजिटल असल्यामुळं सॉफ्टवेअरचा एंट्री डिलीट करता येत नाही. <coughs> त्याच्या वडिलांचा गहाणखत करून घेणं खूप गरजेचं होतं. कर्ज वितरित केल्यानंतर 2 महिन्यांनी गहाणखत बनवलंय. आहे का जगामध्ये अशी कुठं सिस्टीम आहे का? असलं तर प्रूफ करून दाखवा. आणि जर हे एवढं जर समोर दिसत असून अधिकाऱ्यांना, जिथं संस्था फसतीये ना तिथं अधिकारी बोलले नाही, तिथं तो विषय डाळून टाकलाय. ऑडिट रिपोर्ट जर तुम्ही पाहिला ना, जिथं संस्था फसतीये ना ते विषयच कट. अहो यांच्या अकाउंट मधनं ठीक आहे, ज्या अकाउंट वरनं फिरल्यात म्हणजे अकाउंट गेल्यात त्या दिसतायत, पण ज्या कॅश रकमा काढल्यात त्या कुठे? ही लोक लॉकडाऊन मध्ये गेले नाहीत, संस्थेत एंट्री नव्हती. संस्थेला बोगस कागदपत्र बनवण्यासाठी कम्प्लिटली वेळ दिलेला आहे. सर्वसामान्य ऑडिटचा कालावधी हा 1 महिना खूप राहतो. तुम्ही जर संस्थेचं दुसरं ऑडिट जाऊन चेक केलं, ऑडिट झाल्यापासून महिन्याभराच्या आत ऑडिट रिपोर्ट संस्थेला मिळालेला आहे. आणि हा फक्त 15 शेतकऱ्यांचा आणि काही ठराविक मुद्द्यांवर असलेला ऑडिट रिपोर्ट, त्याला 6 महिन्याचा कालावधी. प्लस याच्यामध्ये संपूर्ण संस्थेला वाचवायचं काम केलंय. या संस्थेला वाचवून या लोकांनी पैसे घेतलेत असं त्याच्यात दाखवतंय. आणि जर प्रत्यक्ष तुम्ही या लोकांचे कागदपत्र जर पाहिले तर यांच्या सह्या मॅच होत नाहीयेत. प्लस यांनी घेतलेले बँकेचे स्टेटमेंट, संस्थेचे स्टेटमेंट याच्यामध्ये खूप तफावत आहे. ऑडिटरने ऑडिट करताना याचा कोणताही विचार केला नाही, फक्त संस्थेला वाचवलंय. संस्थेच्या अधिकारी आणि पदाधिकारी, संस्थेच्या अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी या लोकांना कधीही संस्थेत येऊन दिलं नाही. ज्यावेळेस यांना माहीत पण नव्हतं, यांच्या जवळ नोटिसा निघत होत्या, हे यांच्यापर्यंत पोहोचू सुद्धा दिलेल्या नाहीयेत. त्यामुळे ज्यावेळेस 101च्या नोटिसा जरी यांना निघाल्या किंवा जो सहकार कायदा आहे त्याच्यामध्ये ज्यांनी जे संस्थेचं म्हणणं आहे आता की आमच्या बाजूने निकाले, यांना नोटिसा कळूनही न देता 50% अमाऊंट भरावी लागते.
लाखाचं प्रकरण जे केलं, ऍक्च्युली तसं जर बघायला गेलं तर माझ्याकडून फक्त मॉर्गेज करून घेतलंय. मला म्हणले एप्रिलमध्ये तुम्हाला कर्ज देऊ असं सांगून परत मी काही गेलो नाही. जे गेलो तर एप्रिलमध्ये एकदा गेलो, त्याच्यानंतर परत गेलो नाही लॉकडाऊनमध्ये. पण विषय असा आहे, मला 15 लाख रुपये माझी भरण्याची कॅपॅसिटी नाही. मी फक्त 5च लाख मला गरज होते, मग 15 लाख मंजूर केलेच कसे काय यांनी? हा बी माझा विषय.
15 लाखाचं मॉर्गेज केलं का तुम्ही?
15 लाखाचं त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला यदा कदाचित भविष्यात जर तुम्हाला लागले पैसे तर डबल वेळा तुम्हाला मॉर्गेज करायची गरज नाही. म्हणून आम्ही म्हटलं ठीक आहे बुवा, परंतु याचा अर्थ नाही ते काय बोलले जेवढं घेईल तेवढंच तुम्हाला हप्ता बसेल, एवढं आम्हाला सांगितलं.
मॉर्गेजच्या टायमाला.
किती मॉर्गेजच्या किती लाखाच्या कर्जावर तुमची सही आहे?
माझ्या त्यांनी फक्त मॉर्गेज 15 लाखाच्या याच्यावर सही आहे त्यांची.
त्यांचे
हो हो, 15 लाखाच्या याच्यावर सही आहे मॉर्गेजला फक्त. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय, मला परत माहिती नाही यांनी काय उद्योग केला, कसा केला, काही माहिती नाही.
तुमच्या
प्रूफ भरलाय,
तुमचं ज्या दिवशी कर्ज मंजूर झालं त्या दिवशी तुम्हाला माहिती नव्हतं का तुमचं कर्ज?
काहीच माहिती नाही. आणि जर त्यांनी जर मला त्यांनी हे दाखव, त्यांनी मला माझ्या अकाउंटला पैसे पाठवले, मला SMS, मी तेच बोलतोय, मला SMS दाखव का तुम्ही मला कर्ज पाठवलेले, तसा काहीतरी मेसेज दाखवा तुम्ही.
तुम्हाला हप्ते मागण्यासाठी त्यांचा कोणी कार्यकर्ता, कोणी एजंट वगैरे बँकेचा?
कुणीही आलेला नाही, कुणीच आलेला नाही. ज्या टायमाला ह्या कर्जाची, ज्या टायमाला सगळ्या लोकांची गावगाव झाली, हा भेटला तो भेटला, माझा असं झाले, त्या टायमाला आम्ही एकत्र आल्यानंतर यांच्या लक्षात आलं की हे आता हे मॅटर उघडा व्हायला लागला.
किती वर्ष झाले या प्रकरणाला? किती महिने झाले?
आता 2020 आहे माझं प्रकरण आणि 2024 चालले, आता 4 वर्ष झाली त्या.
तुम्हाला किती कधी कळलं? किती वर्षांनी, किती महिन्यांनी कळलं?
मला ज्यावेळेस पहिला, मला ज्या टायमाला मला पहिलं नोटीस आलं त्यावेळेस मला 17 लाख रुपये, 17,35,000 काहीतरी आहे असं नोटीस आल्यानंतर मी शॉक झालो.
हो,
मी म्हणलं त्याला मला हे मी तर घेतलेले नाही, मला माहिती पण नाही. त्याच्यानंतर आम्ही हे डॉक्युमेंट्स काढले सगळे, हे संस्थेचं स्टेटमेंट काढलं, बँकेचं काढलं, तिथून माहिती पडते हेराफेरी केलेली सगळी.
किती वर्षांनी, किती महिन्यांनी कळलं ॲक्युरेट?
हे जवळजवळ 1.5 ते 1.75 महिन्यानंतर मला आपलं 1.5 ते 1.75 वर्षांनी माहिती पडते कर्ज झालेले आहे माझ्यावर.
तुमच्या कर्ज एवढ्या एवढ्या लाखाचं आहे, तुम्हाला सगळ्यांना ते कळलं का?
ही सत्य परिस्थिती.
हो, तसंच झालेलं आहे.
किती वर्षांनी, किती महिने?
1.5-2 वर्षानंतर प्रत्येकाला, म्हणजे ज्यावेळी जप्त्या झाल्यात, जप्त्या म्हणजे जमिनींच्या जप्त्या झालेल्या आहेत तहसीलदाराकडून,
सगळ्यांना सेम 2022 मध्येच नोटिसा निघाल्या.
हो.
त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना कळते की आमच्या जमिनींवर कर्ज आहेत. मग आमची धावपळ झालेली आहे, मग कागदपत्र गोळा केलीत आम्ही. कागदपत्र भेटण्यामध्ये सुद्धा सगळीकडे त्रास आलेला आहे आम्हाला.
संस्थेकडे कागदपत्र मागितलं तर संस्थेनी
फेडरेशन
आम्हाला कागदपत्रच दिली नाही.
कागदपत्र द्यायला नकार दिला. अहो, संस्थेमध्ये येऊन देत नव्हते आम्हाला.
संस्थेमध्ये
हा,
हो, नो एंट्री.
अजूनही एंट्री नाहीये, अजूनही जाऊन देत नाही,
कर्जदाराला
हो.
अजूनही आमचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आम्हाला आतमध्ये
आम्हाला बाहेरच्या बाहेरच हे
का
जाऊन देत नाहीत.
करायचं, चौकशी करायला गेलं का बाहेर.
असं का, असं का?
2 मिनिट, मी ज्या टायमाला चौकशीसाठी गेलो त्या टायमाला आम्हाला दमबाजी केलेली.
कोण कोण होतं?
यतीन हुले, इथं थांबायचं नाही, इथं विचारायचं नाही, हे बाहेर जाऊन ज्यांच्या अकाउंटला पैसे गेले असेल त्यांना जाऊन विचारायचा, संस्थेचा संबंध नाही.
हा हा हा.
इथं जर तुम्ही थांबलात तर तुमच्यावरती आम्ही संस्था, तुम्ही कागदपत्रामध्ये हेराफेरी केली, तुमचा आक्षेप घेऊ, तुमच्यावर पोलीस केस करू, असं करून आमच्या दमबाजी करून आम्हाला बाहेर हुसकून दिलेले आहे.
मध्ये जे किरीट सोमय्या आले होते त्या बँकेच्या संदर्भात, ते तुमच्या संदर्भात आले होते, त्यावेळेस काय झालं?
हो, आमच्या संदर्भात आले होते. त्यावेळेस त्यांनी चौकशी लावली, ज्या टायमाला ऑडिट झालं ते बी बोगस पद्धतीनं ऑडिट, आणि तो त्यांचाच माणूस आहे, त्यांचा GD Bhangare हा त्यांचाच माणूस आहे, त्यांनी चुकीच्या पद्धतीने ऑडिट केलेले आहे, त्याच्यामध्ये टोटल बोगस कागदपत्र त्याच्यामध्ये
कोणता?
अहो, 15 जणांचं ऑडिट करायला किती दिवस लागतात मला सांगा?
जोडलेली. हा,
बरोबर.
हा, 7 महिने लावले त्यांनी, 7 महिने.
महिन्यात 7 महिने लावले.
आणि ऑडिट 15 जणांचं आमचं ऑडिट करताना आम्हाला बोलवणं गरजेचं आहे का नाही ऑडिटला?
आम्हाला एक
समक्ष बोलायला पाहिजे ना.
एकही कुणालाही फोन नाही, कुणाला काय नाही, त्यांच्या परस्पर त्यांच्या पद्धतीनं त्यांनी ऑडिट
आणि ऑडिटच आम्ही लावलं होतं.
आणि ऑडिटमधले सगळे मुद्दे चुकीचे आहेत, प्रूव्ह करायला आमच्याकडे कागद आहेत सर्व आता सुद्धा.
करून घेतलेले. सगळे मुद्दे चुकीचे.
पुरावा आहे, पुरावा आहे.
आता 2 मिनिटं लावल्या चालू या, थांबा जरा.
शासनाचाच पुरावा आहे आमच्याकडं, पत्रक आहे शासनाचंच.
साहेब, मला एक म्हणायचंय, हे बोगस संमती पत्र अविनाश कोकणे यांनी यांच्या नातेवाईकाला पैसे फिरवले. शेतकरी स्वतःची जमीन ठेवून फिरवतो काय कर्ज असं? त्याला म्हणा तुझ्या धमक आहे ना,
कोण कोणाला पैसे?
सही कोणची?
सही ही स्कॅन मारलेली सही असती किंवा डुप्लिकेट मारले, मी सह्या केलेलं नाही त्यांनी, हे पत्र मी
स्कॅन.
ते पत्रच दिलं नाही तर
बनवले नाही.
ज्या 15 लोकांनी कर्जदाराच्या संदर्भामध्ये संस्थेच्या बाबत काही आक्षेप घेतलेले आहेत, तर ते उपोषणासाठी सहकार मंत्र्यांच्या कार्यालयाच्या समोरच्या बाजूला शासकीय जे पूर्वी प्रांत अधिकारी कार्यालय होतं तिथं ते बसलेले आहेत. त्यावेळी त्यांचे पेपर्स देखील मी आता पाहिलेले आहेत. आता यांच्याकडचे काही पेपर्स मी पाहिलेत, पतसंस्थावाल्यांचे देखील काही पेपर्स पाहिलेत. आता ह्या पेपरमध्ये काही ज्या त्रुटी जाणवतात प्रथमदर्शनी, का जे यांची गहाणखतं करून घेतलेले आहेत, तर त्या गहाणखतामध्ये ज्यांनी गहाणखत करून घेतले त्याचे याच्यात फोटो वगैरे ह्या याच्यात दिसत नाही. तर मी माझ्या मोबाईलमध्ये हे काढून घेतलेले आहेत. आता मी पतसंस्थेचा संत ज्ञानेश्वरचा देखील सभासद आहे. हेच डॉक्युमेंट मी तिथं पतसंस्थेत जाऊन देखील पाहून घेणार आहेत आणि जर त्याच्यामध्ये काही तफावत त्या ठिकाणी आढळली तर इथं उपोषणकर्त्याला येऊन सांगणार आहे. कारण हे जे डॉक्युमेंट आहे ते सब रजिस्टरच्या कार्यालयात आहे. ज्यावेळी आपण जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार होतात त्यावेळी घेणार देणार हे दोन्ही समक्ष असावे लागतात, परंतु याच्यामध्ये तसं दिसत नाही. तर हे पहिलं तिथं ही झेरॉक्स कॉपी आहे, मी तिथं जाऊन त्याची खात्री करतो आणि त्या जो डॉक्युमेंटचा नंबर आहे त्याच्यावरून आपल्याला कुठे ते स्कॅन करून ते डॉक्युमेंट आपल्याला ती CD देखील त्याची उपलब्ध होईल. ते पाहिल्यानंतर मी स्पष्टपणे माझं मत मांडेन. ते त्यांना विचारलं पाहिजे. मी आता फक्त आलो, तिथं भेट दिली, मी पेपर पाहिले, तर जे आक्षेप यांचा संस्था आणि त्यांच्यावरती ॲक्शन घेणारं जे कार्यालय त्या संदर्भात आहे. तर हे तिथं मी जाऊन उद्या वगैरे जाऊन, उद्या सुट्टी असेल, सोमवारी वगैरे पतसंस्थेत जाऊन ते डॉक्युमेंट पाहून घेतो.
यांना पाठिंबा देण्याबाबत तुमचं काय मत असेल?
मी तुम्हाला सांगतो, जी आर्थिक संस्था आहेत याच्यातलं प्रत्येक कागद जे काही आता माझ्याकडे आहेत ते मला अजून PDF हे उपोषण करते पाठवणार आहेत, त्याचा मी वाचन करल आणि तिथं जाऊन देखील पाहिल आणि त्याच्यानंतर मी माझं मत मांडेल.
संत ज्ञानेश्वर पतसंस्था मर्यादित Manchar, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या संस्थेने 15 शेतकऱ्यांना वेठीस धरून बोगस कर्ज प्रकरणं व पूर्ण अफरातफर केलेली आहे. तर आमची पूर्ण जनतेच्या वतीने अशी मागणी आहे की या संस्थेचं मूळ अभिलेख पूर्णतः सरकारने ताब्यात घ्यावे आणि त्याच्यानंतर त्यांचं ऑडिट लावावं, ते पण जनतेसमोर इन कॅमेरा सर्व सभासदांसमोर.
आमची एवढीच नम्रतेची मागणी. आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे एकदाच. रोज रोज तेच तेच अर्ज करायचे आणि या या खात्याकडे जा, त्या खात्याकडे जा, सहकार खात्याने महसुलाकडे पाठवायचं, महसुलानं पोलिसांकडे पाठवायचं. हे सगळ्यांपेक्षा आहे ना आपण सगळे एकत्र येऊयात. तुमचा सीए आमचा सीए इन कॅमेरा आपण ऑडिट करून टाकू. दूध का दूध पाणी का पाणी. आम्ही जर चुकीचं असलो तर आम्ही कर्ज भरून टाकू आणि तुम्ही जर चुकीचा असला तर तुम्ही स्वतःला शासन करून आमचे पूर्ण कर्ज निरंक करून द्यावे, ही नम्र विनंती आहे पूर्ण शासन आणि प्रशासनाला. धन्यवाद. मी कर्जदार नाही.
तुम्ही कसं काय म्हणता आम्ही भरून टाकू?
मी सांगतो ना यांच्या वतीने, माझ्याकडे अधिकार नाही यांच्या बोलायचं वकील.
नाही, नाही.
माझ्याकडे वकीलपत्र असल्यामुळं
तुम्हाला हे कर्ज घेतलेलं मान्य आहे का?
मला एवढी गॅरंटी साहेब, या छत्रपतींच्या राज्यामध्ये माझ्या आशिलांनी कर्जच घेतलेलं नाहीये, त्याची मला गॅरंटी आहे ना. मी माझ्या जे कागदपत्र काढले यांचे 157 157 अर्ज आहे प्रत्येकाची वेगवेगळ्या डिपार्टमेंटला.
यांनी चेक कसं काय दिले बँकेला?
कोणी?
बँकेला.
बँकेला चेक घ्यायचा अधिकार नाही. बँकेने का घेतले?
दिले कसे काय दिले यांनी कसं काय दिले?
बँकेने का घेतले माझा प्रश्न आहे. नियम ऐकून घ्या.
माझं म्हणणं काय आहे, जर तुम्ही कर्जदार या बँकेचे नाहीत आहेत मला माहिती नाही, पण ज्यावेळेस तुम्ही म्हणताय मी यांचं कर्ज भरून द्यायला तयार आहे, इन कॅमेरा इन कॅमेरा तुम्ही बोलले ना आता.
मी म्हणाल नाही कर्ज, आमच्या आशील भरतील. काय?
इन हा ठीक आहे ना, तुमचे तुमचे आशील मग भरून द्यायला तयार आहे.
आमचे आशील म्हणलो. आमचे आशील. हो, जर सिद्ध केलं की यांनी कर्ज घेतलंय म्हणून.
पण हे कर्जदार आहेत का मला ते माहिती.
कर्जदार फक्त त्यांना आहे ना मॉर्गेज करून करून घेतलेले, पुढचं काहीच नाही. सगळे सह्या खोटे, सगळे फॉरेन्सिक लावा ना.
मग यांनी जे चेक दिले त्याचं काय?
चेक ते संस्थेने बेकायदेशीररित्या घेतलेले.
ओके.
महाराष्ट्र सहकार अधिनियम 1960 आणि त्यांना म्हणा उपविधी तपासा, तुम्हाला चेक घ्यायचे अधिकार आहेत का?
किती कर्ज घेतलेले यांचं? किती कर्ज?
सभासद आमच्या माता तुम्ही खंबीर उभे आहात, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. अशा प्रकारे आमचा आणि पुरस्काराच्या बाबतीत सांगतात आम्हाला जवळजवळ 4 ते 5 पुरस्कार आम्हाला जिल्हा जे महाराष्ट्र लेवलचे मिळाले. आणि त्यामुळे आमचे आत्तापर्यंत आम्ही 24 वर्षात आत्ता आमचं संपतंय आणि 25 वर्ष आम्ही पदार्पण करतोय 25 तारखेला. आमचा प्रत्येक वर्षी ऑडिट रिपोर्ट ऑडिट अवर्गच आम्हाला मिळालेला आहे. आत्तापर्यंत कुठला असा आम्ही आणि आमचे सर्व संचालक म्हणजे कसं व्यवस्थित काम करणारे, व्यवस्थित सगळं करणारे असल्यामुळं आमचं पारदर्शकता आमच्याकडे सर्वात जास्त असते. कुठे आमच्या पारदर्शक म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हटलं पारदर्शक असते, त्यामुळे ऑडिट रिपोर्ट सुद्धा आमच्याकडे आत्तापर्यंत अवर्गच आहे. त्यामुळं अशा संस्थेला एका ठिकाणी कुठेतरी बदनाम करणे हा प्रकार आता सध्या चालू आहे आणि तो निषेधार्थच आहे.
ट्रान्झॅक्शनचे डिटेल्स साहेबांनी त्याच्यामध्ये नोंदवलेले आहेत. आमच्या प्रत्येक चलनावरच्या डिटेल्स त्यांनी पाहिलेले आहेत. हे सगळं त्याच्यामध्ये करत असताना त्यांनी एक गोष्ट 35 नंबरचा जो पान क्रमांक आहे त्याच्यावरती अधोरेखित केली की सदरच्या कर्जदारांना 101च्या वेळेस त्यांना जर कधी सुनावणीसाठी हजर राहण्याची तिथं नोटीस बजावली होती तरी तिथं ते हजर राहिलेले नाहीत आणि आता खूप मोठ्या प्रमाणात कांगाव करण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यामुळं त्यांनी हे मान्य केलेलं आहे की आम्हाला त्यावेळेस पत्र देखील मिळाली होती पण आम्ही हजर राहिलो नाही. मग अशी जर परिस्थिती असेल की ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य फोरम होता त्या ठिकाणी तुम्ही गेले नाही आणि आज तुम्ही वेगवेगळ्या फोरममध्ये जाऊन संस्थेची बदनामी करण्याच्या उद्देशाने फक्त हे षडयंत्र चाललेलं आहे. हे सगळेजण एकमेकांचे नातेवाईक आहेत.
जवळच्या गावातले आहेत, एक 5 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्येच राहणार आहेत आणि त्यामुळे हे सगळे हे शक्य होऊ शकलं यांना, असं आमचं मत आहे. परंतु संस्थेवरचा जो विश्वास आहे सभासदांचा तो इतका दृढ आहे की त्यावेळेस ज्यावेळेस ते कर्ज म्हणजे तक्रारी केल्या त्यावेळेस 32-32.5 कोटीच्या ठेवी होत्या. आजही संस्थेच्या ठेवी जवळपास 36-36.5 कोटीच्या आहेत. या ठिकाणी हे सांगायचं की ह्या तक्रारदारांनी तक्रारी करत असताना त्यांचा रोख त्यानंतरच्या काळामध्ये क्रिमिनल माइंडेड केला आणि त्याच्यावरचे जे काही आरोप आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्याचे प्रयत्न केले. नवीन अधिकारी आला की त्याच्या पुढे नवीन प्रकारे अर्ज सादर करायचे आणि त्याच्याकडे ह्या पद्धतीच्या मागण्या करायच्या, अशा पद्धतीने त्यांचं हे सतत सुरू आहे. याच्यातून फक्त एकच निष्पन्न होतं की संस्थेची बदनामी करायची, संस्थेचा कसा त्रास देता येईल ते बघायचं. कारण त्यांना हे तर स्पष्ट झालेलं आहे की सहकार खात्याने आणि माननीय उच्च न्यायालयाने यांच्या सगळ्या याचिका खारिज केलेल्या आहेत. याशिवाय एक गोष्ट सांगितली पाहिजे की यांनी महाराष्ट्र राज्याचं सहकार खातं आणि पोलीस खात्याला देखील हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली होती. 8 जणांनी रिट पिटिशन केलेली होती. त्यासुद्धा गेल्या 8 दिवसापूर्वी त्यांनी डिस्पोज ऑफ झाल्या आणि त्यामुळं या गोष्टीमध्ये पुन्हा एकदा हे अधोरेखित होतं की ह्या लोकांना आता या प्रकारचे पुढे जाण्याचे मार्ग भले ते कुठल्याही वरच्या फोरममध्ये जाऊ शकतात आणि दाद मागू शकतात, परंतु हे त्यांना करायचं नाही. आणि फक्त आता सोपा मार्ग त्यांनी जो निवडलाय की आपल्या लोकांमध्ये जायचं आणि आम्हाला कर्ज मिळालं नाही हे सांगायचं. त्यामुळे हे मला वाटतं की हे साफ चूक आहे आणि आमच्या सभासदांचा विश्वास या तुमच्या माध्यमातून मी सभासदांना देतो की सदरची जे काही तक्रारदार आहेत यांच्यापैकी 2 जणांची कर्ज आता लिलाव करून वसूल झालेली आहे, त्यांची खाती देखील बंद झालेली आहेत. 5 जणांचे लिलाव पुढच्या महिन्यात होतात आहेत आणि 5 जणांच्या लिलावाची त्यांना नोटीस कळलेली आहे, त्यामुळे ते आत्ता फ्रस्ट्रेट झालेले आहेत. 20च्या संदर्भामध्ये कर्ज दिलेले असतील तर त्यानंतर त्यांना 2 वर्षापर्यंत याच्यातून कुठलीही जाग आली नाही. आणि ज्यावेळेस कर्ज वसुलीच्या संदर्भामध्ये संस्थेचे विशेष वसुली अधिकारी त्यांच्याकडे गेले जप्तीसाठी, तर त्यावेळेस यांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून हा अर्जांचं सत्र सुरू झालं. त्यामुळे मला हे सांगायचं की आपल्याला कर्ज मिळालं नाही हे 2 वर्षापर्यंत कोण कसं थांबवू शकतं, हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी अधोरेखित होतो. तिसरी गोष्ट, यानंतर ह्या लोकांनी चाचणी लेखापरीक्षणाला काही आव्हानित करायचं असलं तर ते काही केलेलं नाही, परंतु त्यानंतर त्यांनी हायकोर्टला गेले आणि हायकोर्टला देखील गेल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने त्यांची केस डिस्पोज ऑफ करताना माननीय राज्याचे सहकार आयुक्त यांना आदेशित केलं की तुम्ही पतसंस्था आणि इतर जे काही तक्रारदार आहेत कर्जदार यांना एकत्र म्हणजे त्यांची सुनावणी घ्या, त्यांची कागदपत्रांची तपासणी करा आणि योग्य तो अहवाल या ठिकाणी सादर करा. तर तोही अहवाल आम्हाला 20/3/2024 रोजी प्राप्त झाला.
दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये गहाणखत झाल्यानंतर ती नोंदवली जातात आणि त्याच्यावरती बोजा नोंद केली जाते. तर ही सगळी प्रोसिजर कर्जदार स्वतःच करत असतो, त्या पद्धतीने ह्याही कर्जदारांनी ती केलेली आहे. आता यानंतरचा जो दुसरा भाग होता की आमचे चेक, तर ह्या चेकचाही उल्लेख ह्या चाचणी लेखापरीक्षणामध्ये लेखापरीक्षकांनी करताना स्पष्ट म्हटलेलं आहे की यांच्याकडून जे काही सुरक्षा चेक घेतलेले आहेत ते संग्रही आहेत आणि ते संग्रही असल्याचा पुरावा त्या दिवशी त्या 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 ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. कारण त्यांच्याकडून जे काही लेखी स्वरूपात जो फॉर्म भरून घेतला जातो त्यावर कर्जदार आणि जामीनदार यांच्या दोघांच्याही सह्या आहेत आणि ते चेकचे नंबर अधोरेखित केलेले आहेत. त्यामुळे तोही मुद्दा या ठिकाणी निकाली निघालेला आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना ही सदरची कर्ज ही योग्य पद्धतीने संस्थेने कर्जदारांच्या खात्यावरती वितरित केलेली आहेत अशा पद्धतीचा उल्लेख यामध्ये स्पष्टपणे चाचणी लेखापरीक्षणाने केलेला आहे. परंतु हे सगळं जरी झालं तरी पण ह्या लोकांनी तक्रार अर्ज देणे आणि हा लेखापरीक्षणाचा अहवाल सुद्धा त्यांच्याकडे सगळ्यांकडे आहे, त्यामुळे त्यांनी वाचलेला आहे, त्याच्यामध्ये सगळी कागदपत्र देखील जोडलेली आहे. यानंतर देखील ह्या लोकांनी तक्रारी करणं थांबवलं नाही आणि आम्ही संस्थेने मात्र संस्थेला वसुली करणे आणि ती योग्य पद्धतीने करणे हे क्रमप्राप्त असल्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही पुढची वसुली करत राहिलो. उद्रेक या ठिकाणी दिसतोय, परंतु त्याला पर्याय नाही, कारण आम्हाला ठेवींचं संरक्षण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य असल्यामुळं आम्हाला कर्जाची वसुली ही योग्य वेळेतच करावी लागत आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. म्हणून आपल्या सगळ्या माध्यमातून सभासदांना आव्हान आहे की ह्या अशा लोकांच्या भूलतापांना किंवा असे लोक कधी बसलीत याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. तुमच्या विश्वासावरती आम्ही अखंडपणे सगळी कर्ज जी आहे ती भरून घेऊ, त्यासाठी योग्य पद्धतीने कायदेशीर मार्गाचाच अवलंब करू, अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.